भीष्माला थोडासा राग आणि भीष्माला राग आल्यावर बोलले, त्या कर्णाला काय अक्कल आहे? त्या कर्णाला मागे तुम्ही पळाले होते त्या विराट राजामागे, तेव्हा त्याचा पराभव केला की नाही कोणी? अर्जुनाने. म्हणून लक्षात ठेवा, आज मी असा पराक्रम म्हणजे पांडवांना मारतोच मी रागाच्या भरात. कोण बोलले?
भीष्म.
भीष्म. आणि त्या भरामध्ये सुरुवात केली आणि मग बाकी घाबरले रे पांडव. पांडवांचं त्या दिवशी चोवीस हजार रोज ना, चोवीस जुने किती बेचाळीस पन्नास हजार सैन्य मारलं कोणी? पांडव घाबरे घाबरे झाले. धर्म म्हणू लागला, आता आपला काय टिकाव लागत. कौरवाला थोडासा काय वाटला, आनंद वाटला.
धीर वाटला.
तेवढ्यात रात्र झाली, म्हणजे सूर्य म्हणजे वाचले आणि दहावा दिवस संपला. तेव्हा जाऊन भीष्माचार्याला धर्म जाऊन बोलला, कृष्ण जाऊन रात्री त्याला भेटा आणि त्याचा उपाय विचारा, त्यांना कसं मारायचं ते कोणाला विचारा जाऊन.
कसा मार त्यांनी सांगितलेलं आहे, परत येऊन
आणि मग शिबिरामध्ये गेला धर्म, अर्जुन हे पाचही जण, आणि त्यांना काय केला, तुम्ही जर असं केलं तर आमचा काय टिकाव.
नमस्कार केला.
तुम्हाला मी पहिलं सांगितलंय की मी तो शिखंडी आहे, त्याच्यावरती बाण मारणार नाही. अर्जुनाने त्या शिखंडाचे मागे राहून माझ्यावर काय मारायचे,
बाण मारायचे असं त्यांनी सांगितलं, सल्ला दिला.
बाण मारायचे. म्हणजे मी अजिबात बाण कधी सांगितलं, रात्री. कौरव आनंदामध्ये आहे आणि दहाव्या दिवशी युद्धाला सुरुवात झाल्यावर याचं झालं खूप. आणि मग अर्जुनाने वगैरे आयडिया केली, शिखंडी पुढे शिखंडीला मारायचं ना द्रोणाचार्याला, कारण द्रौपदीचा भाऊ आहे, म्हणजे त्याकरता शिखंडीने अवतार घेतला होता.
हां,
पण शिखंडी अर्धा पुरुष आणि अर्धा,
बाई
म्हणून त्याच्यावरती भीष्माचार्याने बाण एकही आणि हळूच सांगितलं, सगळ्या बाजूला ह्याचे काय बाण मला लागत नाहीत, कोणाचे
सोडला ना श्रीखंडीचे.
गवतासारखे, पांडवांनी तुम्ही अर्जुनाने मला बाण मारा. आणि असे बाण मारले की सगळे बाण, आणि भीष्म शरपंजरी पडला. तेव्हा मग घाबरले सगळे. म्हणजे आयडिया कोणी दिली?
त्यानेच पितामह भीष्माने
शरपंजरी म्हणजे सगळा बाण.
सर्व बाण.
मग सगळे आले आणि वरून अस्त्र वसूल वगैरे त्यांनी जय जयकार केला. अर्जुन पण आला, नमस्कार, आयडिया पण त्यांनीच सांगितले ना. पण ह्याला वाटलं मोठं, कोणी मारलं ह्याला, दुसरं शिखंडीला काय वाटलं, कोणी मारलं,
हा, श्रीखंडीला वाटलं मी मारलं, मी मारलं
सगळे गप बसले, हो बाबा तू मारलं. पण खरी आयडिया कोणाचे बाण लागले आहेत त्याला?
अर्जुनाचे.
सगळे आले. मग शेवटी कर्ण सुद्धा आला. कर्णाने पण त्याला नमस्कार वगैरे केला. तेव्हा बोलला, मी तुमचा खूप अपराध केला. बोलले, अरे कर्ण तुला मी सांगू का, तू कर्णपुत्र यांचा बा मोठा भाऊ आहे, तू याची बाजू सोड आणि कोणाच्या बाजूने.
हां.
पण कर्ण बोलला नाही, मला कळलंय, पण मी यांनी मला वाचवल्यामुळे यांनी माझा मी संघ त्यांचा सोडणार.
श्रीकृष्ण देवाने सांगितले मला. नाही.
आणि आपल्याला माझ्या समरामध्ये युद्ध येते, कोण जिंकतो कोण हरतो, पण मरणा समरामध्ये मरणाऱ्यांना काय मिळतो? स्वर्ग मिळतो, असं बोलले.
स्वर्ग
मग त्या ठिकाणी ह्या सगळ्या पडल्यानंतर भीष्माचार्याला त्याची जी मान होती ती खाली काय होती?
लटकत होते.
लोंबत होती, लटकत होती, बाकी सगळीकडे काय. तेव्हा भीष्माचार्य बोलले मला जरा उशी द्या. हा लगेच आणायला गेला उशा, कोण?
कौरव दुर्योधन.
दुर्योधन.
<laughs>
तेव्हा सगळे हसायला लागले, याला अक्कल आहे, कशावर पडलो आहे मी, आणि मग उशी कुठली पाहिजे?
बाणांवर, बाणांचीच पाहिजे.
अरे श्रीकृष्णा सांग, अर्जुनाला सांग. अर्जुनाने समजलं, अर्जुन आला तिथे आणि असे बाण तीन मारले, त्या तीन बाणाच्या पिठावरती मान काय झाली?
मारले बाण दिले.
थोड्या वेळाने ताण लागली, त्याने पाणी आणायला सुगंधी.
ताण लागले.
अरे बाबा हे पाणी असलं पिणार नाही अर्जुनाला माहिती.
<laughs> सुगंधी पाणी आणायला गेले.
अर्जुनाने एक बाण मारला पाताळ गंगेतून, ते पाणी तर डायरेक्ट कुठे.
नेमकं तोंडामध्ये
दहावा दिवस. या दहाव्या दिवसामध्ये एक अतिशय मजे झाली. घटोत्कच भीमाचा पुत्र हिडिंबेचा, त्याने बाकी या दुर्योधनाला अगदी काय केलं होतं, सळके परू करून ठेवलं.
सळपळ केलं.
आणि दुर्योधन अगदी घाबरला होता. शेवटी तो दुर्योधन कोणाकडे गेला? कर्णाकडे.
कारण
मग कर्णाने आपली एक शक्ती त्याच्यावर टाकली आणि त्याला काय केलं, आणि आता कर्णाकडे एक शक्ती उरली. कोणाकरता उरली आहे ती?
अर्जुनासाठी
ती शक्ती मग आता पुढे भगवंत हा या दहा दिवसाच्या युद्धामध्ये झालं. युद्ध संपलं, शरपंजरी पडल्यास ते जाणार स्वर्गात. तेवढ्यात बघितलं की आजचा दिवस दक्षिणायन चालू झाला.
दक्षिणायन चालू आहे,
मग ते योगी लोक दक्षिणामध्ये आपला प्राण सोडत नाही, उत्तरायण.
सोडत नाही. उत्तरायण
किती लोकांना माहिती आहे दक्षिण आणि उत्तरायण?
<laughs> सांगा सांगा मग ते सांगा दक्षिणायनची.
दक्षिणायन उत्तर किती लोकांना माहिती आहे? आता चालू आहे दक्षिणायन,
दक्षिणायनमध्ये आता दक्षिणायन चालू आहे,
आलं लक्षात ना? ऑक्टोबर संपला की उत्तरायण, मकर संक्रांत कर्क संक्रांत, बरोबर आहे की नाही?
उत्तरायण.
उत्तरायण आणि दक्षिणायन. चैत्र वैशाख ज्येष्ठ, बरोबर आहे ना? चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ श्रावण भाद्रपद कार्तिक अश्विन,
आणि दक्षिणायनमध्ये मेलेले मृत्यूलोकी येतात जन्माला, परत स्वर्गात जातात.
हा, आणि उत्तरामध्ये परत जातात. तुम्हाला लक्षात ठेवा उत्तर म्हणजे काय ते आपले जे ह्या ह्याच्यापासून जे महिने आहेत, कार्तिक नंतर कुठून
कार्तिकीनंतर काही दिवसामध्येच दक्षिणायन चालू होतं.
हा ते सगळं दक्ष दक्षिणायन सुरू होतं आणि चैत्रापासून पहिले महिन्याचे उत्तरायण.
उत्तरायण
आपल्या भाषेत मे पर्यंत उत्तरायण, मेच्या नंतर डिसेंबरपर्यंत दक्षिणायन. एवढं समजलं तरी हां, जरा आपल्या काय, आपण काय योगी नाही आहे, आपण कधी मरतो आपल्याला काय सांगता येत नाही.
सहा सहा महिने. <laughs> पण एक आहे, ते वाचण्यामध्ये आलं की त्याचं जरा वाढतं.
ते कोणाकरता असतात? योगी लोक असतात त्या योगी किंवा असे ते भीष्मासारखे तपी त्यांच्या. मग नंतर संपलं युद्ध, अध्याय संपला. आता सेनापती कोणाला करायचा?
मग द्रोणच.
हं.
आता भीष्म पडल्यानंतर कर्ण आता हे होणार, पण आता कर्णाला सेनापती करायचं की द्रोणाला करायचं?
हां.
मोठा विचार पडला कोणाला?
दुर्योधनाला.
कर्ण बोलला, गुरु आहेत देव, द्रोणाला सेनापती बनव, द्रोण असेपर्यंत मी सेनापती बनू शकत झालं.
गुरु आहेत ते. नाही.
मग द्रोणाला सेनापती वगैरे बनवलं. त्यावेळेला या दुर्योधनाने द्रोणाला एक युक्ती सांगितली की द्रोणा, तुझ्यामुळे मी विनंती करतो, तू ना पांडवांना मारू नकोस, अर्जुनाला काय मारू नकोस, पण धर्माला पकडून जिवंत माझ्याकडे आण. बघा आयडिया काय, कोण बोलतो?
हां. दुर्योधन द्रोणाचार्यानं
द्रोणाला, धर्माला जिवंत माझ्याकडे पकडून आण, कारण धर्माला एकदा पटवल्यानंतर सगळे भाऊ काय होतील, आणि मग मी त्याला परत द्यूत खेळायला लावेन आणि मग त्याला सोडेन, पण वनवासात पाठव.
भितर
कळलं डोकं कसं चालतं कोणाचं?
<laughs> दुर्योधनाचं.
धर्माला पकडायला देतील पाच पांडव. बातमी कळली. द्रोण बोलला चालेल, मला हरकत नाही, पकडतो द्रोणाला मी.
हां.
पण आता द्रोण जर धर्माला पकडायला जर ही बातमी कुठे गेली,
पांडवांकडे.
अकरावा दिवस सुरू झालेला. त्यावेळेला अर्जुनाने सांगितलं की मी धर्माचं सारखं काय करेन, रक्षण करेन, पण मी द्रोणाला मारू शकत. दोन्हीकडे काय बरोबर ना? मी धर्माला पकडून द्रोणाकडून देऊ शकणार नाही, द्रोणाला माझ्या भावाला वाचवणार, पण द्रोणाला मारू पण शकत.
मारणार पण नाही, वध नाही करणार.
काय करायचं मग? आयडिया काय? तू परत तुझं मृत्यू कशामध्ये आहे कोणाला विचारायचं?
द्रोणाचार्यानं.
कारण सखा कोण आहे त्यांचा?
श्रीकृष्ण भगवान.
कारण हे जाणून बुजून ना इलाजास्तव युद्ध करतात कोणाच्या बाजूने.
कवा दुर्योधनाच्या त्याचं खाल्लंय म्हणून केले
का करावं लागतंय? चाकरी केली, दुसऱ्याची चाकरी केली, दुसऱ्यानं सगळं वागावं, दादा बरोबर आहे की दादासारखं, आणि मग दादाला पकडलं की आपल्यालाही
लागतं <laughs> आतमध्ये
करायचं. यांना माहिती आहे, बाळांना हा अनुभव आहे, बाळाला विचारा, बरोबर आहे ना? बिचारा भावाला फुकटमध्ये त्रास झालाय त्या बँकेमध्ये, यांच्या भावाला फुकटमध्ये त्रास झाला, काही न करता जावं लागलं.
सुक्या सुक्याबरोबर ओलं जळतंय तसं.
म्हणून पहिलाच काय केलं पाहिजे, कोण सज्जन कोण असं चाललेलं आहे, असा प्रकार आहे. असा प्रकार चालल्यानंतर का होते असं ऐका. ह्याच्यामध्ये ह्या युद्धामध्ये एक आणखीन एक गंमत झाली आहे. शकुनी वगैरे आले आहेत, ते पण आणखीन बघतात की आपण कसंही करून काय पकडायचं, धर्माला पकडायचं.
हम्म.
म्हणजे कसं पकडायचं? जिवंत. म्हणजे एकदा धर्माला पकडलं की सगळे येणार ना, धर्माला काय करा, सोडा सोडा, धर्माला मारू नका.
सोडा सोडा.
मग मी काय बोलणार, परत एकदा काय करा, काय
द्यूत खेळा.
युद्ध नका.
द्यूत हा म्हणजे जुगार.
हा, म्हणजे हारणार हा आहेत ना कोण, शकुनी मामा आहेत त्याचा.
<laughs> बुद्ध आहेच आहे ते.
अरे वेड्या, तुला अक्कल नाही, एकदा त्या आगीतून तो आलेला परत कळेल का तो दूर? पण यांना अक्कल काय झालं ऐका आपण. मग ह्या ठिकाणी त्या शकुनीला मारण्याकरता आपला भीम, शकुनी कोणाचा मामा आहे? कौरवांचा मामा. तो भीम आला त्या ठिकाणी आणि भीम आणि शकुनी लढाई झाली. काय होतं आता, पर्व दहा दिवस संपले, दहा दिवसामध्ये भीष्म पर्व संपलं. आजच्यापासून द्रोण पर्व सुरू झालं. कारण का युद्धाला कोण आलाय?
द्रोणाचार्य द्रोणाचार्य आले म्हणून.
द्रोण आलाय. आता द्रोण काय करतो ऐकूया, नीट लक्ष देऊन ऐक. हा, तो दुर्योधन बंधू निश्चिती जायचे नाम निश्चिती, तो पुढे धावला त्वरितगती मागे टाकून सैन्य. त्याच देवीस बाण खिंदिता झाला भीमसेन, तेने तीस बाण टाकून वृकोदरासी भेदून भीम करीचे सायतान, तेने छेदिले न लागतायतन. मग पवनात्मज गदा घेऊन पवन वेगे धावला. रथसारथी अश्वपाये चूर्ण केले एकाच गाये. तैसे काम क्रोध लोभज्ञानी मनोजय जिंकले पै. जो नकुलाचा मातुळ मातुळ पासून शल्य सबळ, त्यावरील नकुल परम चपळ मनोजवे धावला.
आमचं चार हजेरी दिसून नाही. हजेरी दिसून हजेरी दिसून ना.
शल्याच्या अंगे बाण नकुल भेदे बळे करून, तो सारथी सुरंग जाण पाडी चेतन तात्काळ. शल्य दुसऱ्याचे बैसला दक्ष बाण टाकून त्वरित हृदय भेदिला भगिनी सुत.